हाय, आम्ही आलोय वावरात फिरायला. हे बघा, आम्ही गावाला आलोय. पूर्ण उडीद आहे, तसं त्या उडदाच्या शेतात आहे बघा, पूर्ण उडीद आहे. आता कुठली भाजी घ्यायची बघू. उडीदमध्येच भाजी लावलेली आहे. काय घेतलंस ग? चुका मेथी नाही भेटली? अरे यार, चुक्याची भाजी भेटली आम्हाला. कसला गर्दा झालाय. शेंगा बघ किती आलेत. हे बघा उडदाच्या शेंगा बघा, दिसल्या नाही? दिसल्या, दिसणार पण नाहीत. हे बघा, समजतात का कशा असतात? इकडून दाखवते. हे बघा, छोट्या छोट्या शेंगा उडदाच्या तरी खायासारख्या झालेत काय काय ठिकाणी. हे कसलं झालंय ग झाडी बाप्पा,
सावकाश या बघून खाली.
बघितलंय. कुठं आहे चुक्याची भाजी?
हे काय हे काय तर
तेवढीच आहे, पूर्ण चुका आहे. कुणाला खायचं आहे चुक्याची भाजी? हे बघा आमच्याकडे आहे भरपूर. हे बघा नंदनीने किती घेतली तोडून. मी यायच्या आधीच एवढा पसारा केलाय तिने. <laughs>
ही चुका,
हे बघा
ही सगळं चुक आहे.
पूर्ण चुक्याच्या भाज्या आहेत. एवढ्यातच लावले वाटतंय ना.
हा
तिथं मेथी घ्यायची का थोडी?
हम्म.
चल चला, आता मेथीची भाजी तोडायला इकडं आलो होतो हाय म्हणून, पण इकडं नाही भेटली आम्हाला. आता आम्ही परत तिकडे जाणार.
थांबा, ते सरपंचाचं पोरगा
तिकडे बघा सगळे बसलेत, तिकडे बघा सगळे बसलेत.
जाताना मी
त्याला सांगते की आम्हाला मेथीची भाजी घ्यायची म्हणून.
इकडून जातो,
चल.
इथूनच चला की.
हा ते काय दिला येऊ दे ती. सत्ता आहे सत्ता, सत्यभामा. चला आता याच्यामधूनच आम्हाला तिकडे जायचंय, मेथीची भाजी घ्यायची आहे. मग अशी पण आणली तोडून, पण ती थोडीशीच आहे. म्हणलं चला मी पण येते. मी तर झोपली होती, मला तर माहीतच नाही. शेताला आलेली सगळी. ए चल लवकर. पूर्ण पाहुण्यांचं शेत आहे, आम्ही फिरायला आलो शेतात. आता आम्हाला थोड्या वेळाने निघायचं आहे. आमची ट्रेन आहे साडेदहाची, सोलापूर सिद्धेश्वर. पण बोललं चला मेथीची भाजी विजी घेऊ, कारण गावाकडली भाजी खायला एकदम टेस्टी आणि छान लागते मस्त. लसूण पण लावलेला आहे कुठं कुठं आतमध्ये, लसूण पण आहे. पूर्ण हा उडीद आहे. शेंगा पण आलेत, काय काय छोट्या शेंगा आहेत, काय काय मोठ्या आहेत. तिकडं लसूण भरपूर आहे, लसूण पण अजून छोटाच आहे. मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही, सकाळपासून लाईट गेलेली, अजून लाईट नाही आली. लाईटीची वाट बघत बसलो. आता बोलले सात वाजता लाईट येणार, पण काय फायदा आहे, कारण आम्हाला निघायचंय. या या. <laughs> किती तरपडा उठलाय बघा तिचा ब्लॉगमध्ये यायसाठी. थांब बोलते मला पण घे, ये लवकर. इथून ये, आतमधून ये, जागा आहे.
ती बघा आली. <laughs> ऊन पडले आज छान. आणि गावाला पाऊस नाही एवढा, थोडासा पाऊस आला होता काल. आम्हाला वाटलं की पूजा आहे तर भरपूर मोठा पाऊस येईल, पण नाही आला, थोडासाच आलाय. बघा किती मस्त ऊन पडले आणि किती छान वाटतंय बघा वातावरण, मस्त ना. ते लसूण आहे तिकडं, पूर्ण लसूण पेरलेलं आहे तिकडे, पूर्ण पूर्ण रानामध्ये पूर्ण लसूणच आहे इथून तिथून सर्व. इकडे रोड आहे, हे बघा. आम्ही रोडाने नाही आलो, आम्ही डायरेक्ट वावरातूनच आलो. म्हणलं चला आतमधून शॉर्टकट. हे बघा आली. <laughs> आपल्याला याच्यातलं कळत काय नाही, फक्त हिंडायचं.
खाली बघून हिंडा पण हा.
खाली काय हो?
अहो खूप झाड मोठे.
अहो झाडं मोठे आहेत, पण तुम्ही गेलात कुठनं? आ आयस नंदू, ए बाई कसलं आहे ग बाबा, भीती वाटायचं. <laughs> चलो एक बार निकल गए बाहर अभी. हे बघ किती चुका घेतलाय.
मेथीची घ्यायची आहे ना तुला?
कोण खाणार आहे एवढी चुक्याची भाजी?
भातचा
कुणाचा? ए सता, अगं तो माणूस आहे,
मग काय खाते का ते सरपंच?
मग त्याचं शेत आहे. मेथीची भाजी घ्यायची सतवा.
घेऊ का ग? सरपंच आहे का? सरपंच पोरगा आहे. सरपंच अव्वा, भैया म्हणून आवाज दिली.
भैया मेथीची भाजी घेऊ का? मेथी घेऊ का भैया?
ते फोनवर बोलायला घे.
भैया आम्हाला बोला इकडं, मेथीची भाजी आम्हाला घ्यायची आवडते. इथल्या सरपंचाचा मुलगा आहे ते, त्यांचं शेत आहे हे.
ए मुलगा नाही, सरपंच आहे.
आम्ही या ते सरपंच आहे, सॉरी मला माहित नाही, मला ओळख नाही, ते सरपंच आहेत स्वतः. आता आम्ही त्यांच्या शेतात आहे, ओरडणार तर नाहीत ते. भैया म्हणाला, सरपंचाला भैया म्हणत असेल.
साहेब म्हणा.
<laughs> हे बघा मेथीची भाजी बघितली? ही सगळी सोय ना माझ्यासाठी, मी तिला सांगितलं मला पाहिजे, मला तोडून दे. आमची स्वतः लई हुशार आहे. पाऊस आला बघ, बघा एवढ्या उन्हात पाऊस चालू झालाय. इकडे बघा, स्माईल प्लीज. इकडे बघा नंदू,
स्माइल पिली प्लीज, पाऊस आलाय.
स्माईल प्लीज. पाऊस आला, चला लवकर. चालू झालाय आमचा छोटासा मिनी ब्लॉग. आवडला तर नक्की शेअर करा बरं सगळ्यांनी, आणि कमेंट करा छानपैकी, आणि लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे तुम्हाला अजून भारी भारी व्हिडिओ बघायला भेटतील. हे बघा मेथीची भाजी.
सरपंच.
उगं न माय असं दाखवावं लागतं. हे बघा. <laughs>
बस चला आता.
बस झाली सगळी मी घेणार आहे, त्याच्यातली अर्धी आणि ही. अजिबात कोणी हिस्सा वाटा घालायचा नाही. ए शेपू पण आहे. ए सता, हे बघा शेपूची पण भाजी आहे बघा, मस्त लावलेली आहे. नुसती भाजीपालाच आहे, असा भाजीपाला शेतात पाहिजे, खायला मजा येते. थांब, चला आता निघालो. बस झाली खायापुरती भाजी झाली, बस झाली. जास्त घेऊन गेले तर खराब होणार मग तिथं गेल्यावर, एवढी नाही सर सरणार भाजी. तरी आधी भरपूर नेलेली आहे. चाललो आम्ही. हे बघा लसूण छोटा आहे अजून, मस्त मधून रस्ता काढलेला आहे. अजिबात लसणाच्या याच्यावर पाय नाही द्यायचा, कडकडनी जायचं. पूर्ण खाय पियाची शेती आहे. ककडीचे वेल बघा पाठीमागं, ते बघा तिकडे ककडीचे वेल आहेत सगळे, पूर्ण काकडी लावलेली आहे. पण आता सध्या काकडी नाहीये, नाहीतर घेतली असती काकडी पण. हे बघा इकडं घर तर जवळच आहे.
ते नाही, ते व्हिडिओ काढला.
चला आलो रस्त्याने आता. <laughs> आम्ही मेथीची भाजी घेऊ का? सरपंच भैयाला विचारलं आम्ही. बिंदास घ्या, आपलंच वावर आहे. <laughs> विचारलं की त्यांना.
दिद्याला लय आवड.
हे बघा किती भाजी आणली.
कुडाव बाई ना पाना पाण्यात ए हो
हे बघा. आ,
कपडे कपडे आणले पूजा.
हे
ए बरं कपडे सगळं आणले का?
हाय
बरी नाही ती कपडे.
आहे की माझी मॅक्सी परकर परकर वरच आहे ती.
हॅलो, ओ सगळे इकडे बघा.
तिकडे बघा, तिकडे बघा.
अहो, वरच आहे ती.
तो काय आणलंय?
थांब बघा इकडे बघा.
ए रिया वर जा ना.
बघ की.
Hi guys.
तिकडं आहे मोबाईल.
ओ हे बघा
भाजीची जत्रा आहे आज.
ए वर जा ना, कपडे ती दिसती ती माझं आणलं का?
भाजीची यात्रा आहे आज, सगळी भाजी तोडलेली आहे मस्त.
होय तर सागर
पाऊस आला,
नाही
आणलं का माझं परकर बिरकर वरच आहे सगळं.
पाऊस आला, पाऊस आला. झालं का? डायरेक्ट तोडूनच घ्यायचे का घरी?
करायची म्हणते ना.
बाय बाय. आता निघाल्यावरती बाय. चला आवडला तर नक्की व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हे बघा आमच्या गावचं वातावरण
पवन
बाईला बघा इथं.
मस्त ना, एकदम छान. चला बाय करा सगळेजण.
बाय.
बाय.